मी कालच्या पण व्हिडिओमध्ये बघितलं कमेंटमध्ये की भरपूर ताई म्हणायला लागल्या की डॉक्टरांचा सल्ला घ्या, जे डॉक्टर म्हणतात तेच करा. कमेंटमध्ये भरपूर अशा कमेंट आल्यात की ही करा, म्हणजे जे डॉक्टर म्हणतात त्या डॉक्टरच्या खिलाफ जाऊ नका, जे डॉक्टर सांगतात तेच करा. म्हणजे आम्ही पण म्हणजे डॉक्टरच्या काही खिलाफ केलं नाही. आम्ही पहिल्या छोट्या दवाखान्यात गेलो तेव्हा पण तुम्हाला सांगितलं की आम्ही दवाखान्यामध्ये छोट्या दवाखान्यामध्ये गेलो, पुन्हा म्हणजे छोट्या दवाखान्यामध्ये काय झालं ते बाळ बरोबर दिसत नव्हतं पहिल्या वेळेस. मग तर सोनोग्राफी केली, पुन्हा दुसऱ्या वेळेस पण बाळ अजून पण दिसत नव्हतं, म्हणले पालतं बाळ आहे. मग बाळ पण पालतं आहे म्हणल्यामुळं मग तीन वेळेस त्या दिवशी त तपासणी केली पहिल्या वेळेस. आणि पुन्हा मग आम्हाला म्हणले आता अजून काही बरोबर दिसेना झालं आहे, गोड खायला लावा साक्षीला. मग गोड खायला लावलं, ती मग ती गोड आहे ती मी खायला दिलं, मग ती गोडसुद्धा साक्षीनं खाल्लं. आणि मग म्हणले गोड खाल्ल्यावर म्हणजे बाळ जरा स्पष्ट दिसतंय सोनोग्राफीमध्ये ती, त्याच्यामुळं मग आम्ही छोट्या दवाखान्यामध्ये ती सगळं करून बघितलं. मग ती गोड खायला दिलं, सगळं केलं, तरी पण म्हणजे बाळ काय दिसलं नाही त्या दिवशी, स्पष्ट काय दिसलं नाही. मी तुम्हाला ही मागं पण सांगितलं की बाळ स्पष्ट दिसलं नव्हतं, म्हणजे पालतं बाळ आहे म्हणले. मग तुम्ही काय करा, बाळ म्हणले पोझिशनमध्ये चांगल्या नाही म्हणले, बाळ आता सध्या पालतं आहे, मग उद्या सकाळी या तुम्ही. मग आम्ही परत पुन्हा दुसऱ्या दिवशी त्याच दवाखान्यामध्ये गेलो, आम्हाला बोलवलं, पैसे बिशे सगळं दिलं तर आम्ही आधीच. मग ते म्हणले पैसे दुसऱ्या दिवशी काय तुमचे पैसे घेणार नव्हतं आम्ही, म्हणून आम्ही त्या दुसऱ्या दिवशी डायरेक्ट डबल दवाखान्यामध्ये गेलो. म्हणलं बाळ पोझिशनला नसेल ती पण म्हणले आम्हाला डॉक्टरांनी व्यवस्थित सांगितलं. मग तिथं काय आम्हाला बरोबर वाटलं नाही. मग तिथं मग डायरेक्ट म्हणले ती बाळ खाली करा हे म्हणले होते, पुन्हा हृदयामध्ये प्रॉब्लेम आहे म्हणले. मग ती पण झालं, सगळं झालं. मग आम्ही बाळाचं ते म्हणजे ती पावती म्हणजे ती लिहून दिलं तर त्या सोनोग्राफीवाल्या सरनी जी डॉक्टर साहेबांनी लिहून दिलं तर ते मॅडमकडे नेली पावती, ते लिहिलेलं वाचलं त्यांनी, ती म्हणल्या डायरेक्ट बाळ खाली करून टाका, ते म्हणले होते, सगळं झालं होतं. मग आपल्या कमेंट आल्या ताईच्या मोठ्या दवाखान्यामध्ये जावा, मोठ्या डॉक्टरांचा सल्ला घ्या, म्हणजे बाळाच्या स्पेशलिस्टकडे जावा म्हणजे चांगलं होईल. मग ती त्याच्यासाठीच मग मी पण मोठ्या दवाखान्यामध्ये त्याच्यामुळेच मी घेऊन गेलो होतो. आणि ती पुन्हा बाळ पा पालतं असल्यामुळे ते म्हणले फक्त हृदयामध्ये प्रॉब्लेम आहे आणि ती रक्तवाहिनीची नळी जी आहे ती छोटी आहे, म्हणून आम्ही ती बारकी नळी असल्यामुळं रक्तवाहिनीची नळी बारकी असल्यामुळं ती काय म्हणले मॅडमकडं आम्ही रिपोर्टसाठी ती घेऊन गेलो लिह लिहिलेलं, ती म्हणल्या डायरेक्ट मोठ्या दवाखान्यामध्ये जाऊन खाली करा बाळ, तसं असं तसं बोलले. मग आम्ही तर घाबरलो, साक्षी पण घाबरली, आई सगळे ल हे करायला लागले, म्हणले काय होतं आहे काय नाही. म्हणून आम्ही दुसऱ्या दिवशी पण डायरेक्ट दवाखान्यामध्ये तुम्हाला मी सांगितलं आम्ही जायलोत म्हणून मोठ्या दवाखान्यामध्ये. मग दवाखान्यामध्ये जाईल मी व्हिडिओ पण तुम्हाला दाखवले मोठ्या दवाखान्यामध्ये. म्हणजे ताई काय म्हणतात भरपूर डॉक्टरांचा सल्ला घ्या, आम्ही डॉक्टरांच्या विरुद्ध काही केलेलं नाही, मोठ्या डॉक्टरांचंच ऐकून आम्ही डॉक्टर जे म्हणले तेच आम्ही केलं.
म्हणजे मोठ्या डॉक्टरांकडे मग आम्ही गेलो. मग ती डॉक्टर म्हणले की खाली कराय केलं असतं म्हणले बाळपण, म्हणजे हे म्हणजे पहिल्या वेळेस आहे म्हणले बाळ खाली करणं पण ही नाही सोपं नसतंय म्हणले. बाळ खाली करणं म्हणजे काय सोपं तुम्हाला वाटतंय का? बाळ खाली करून जीव सुद्धा जाऊ शकतो, म्हणजे जीवाला धोका असतंय म्हणले. साक्षी जीवाला धोका असेल तर आपण, मी म्हणलं मग बाळ खाली करायचं नाही. ती पण म्हणले जीवाला धोका साक्षी जर असला कशाला बाळ खाली करायचं आणि काय म्हणलं, आपलं जे आहे ते साहेब म्हणजे कसं आहे काय नाही सांगा म्हणलं. मग ती म्हणले काय म्हणले जी जसं होईल तसं होईल, पण बाळ जे आहे ते एखाद्या वेळेस म्हणले अपंग होऊ शकतंय. अगर म्हणजे बाळ तर चांगलं दिसतंय म्हणले सोनोग्राफीमध्ये, आणि चांगलं जर चांगलं पण होऊ शकतंय म्हणले, पण ते हृदयामध्ये तर प्रॉब्लेम दाखवतात म्हणतात, पण बाळ शरीर तर चांगलं दिसतंय सगळं दिसतंय म्हणले, बाळ काय होणार काय नाही ते आपण तर सांगू शकत नाहीत म्हणले. म्हणजे मोठ्या दवाखान्यामध्ये आम्ही गेले असं असं म्हणले डॉक्टर साहेब. म्हणून आम्ही मग त्या डॉक्टरचा सल्ला घेऊनच आम्ही ही हितवर आलो. आणि ती जी साक्षीचं सारखं रडते ती साक्षी फक्त त्याच्यामुळं ते काही कमेंट येतात भरपूर की नाटकं करते असं करते, ती काही नाटकं करत नाही. आणि ती रड रडायचं दुखतंय ती, म्हणजे थोडं पण दुखायला की ती त्याचं टेन्शन घेते, तिला वाटतंय तीच झालं काही की डॉक्टरांनी सांगितलेलं. म्हणजे अजून तिला आम्हाला अजून म्हणजे वाटतंय ना काय होईल काय नाही, अजून आम्हाला म्हणजे फाय आम्हाला असं ही नाही मोकळेपणानं डॉक्टर म्हणले होते. डॉक्टर म्हणले आहे तर बाळ चांगलं पण होऊ शकत, अगर म्हणजे काय झालं बाळाला तर म्हणजे अपंग अगर काय असं होऊन होईल बाळ, त्याच्यामुळं आम्हाला फक्त मनामध्ये कसं तरी वाटतंय, नंतर बाकी काही नाही. त्याच्यामुळं फक्त साक्षी रोज जी रडती, जेवत नाही, ती फक्त टेन्शन आणि नाटकं करते. हे असं काही नाटकाचं काही नाही, नाटक बिटक काय कमी करीत नाही, काम बिम सगळं घरचं करते पहिल्यापासून, कामाला हे नाटकं बिटकं काहीच करीत नाही. दररोज तुम्ही बघता काम किती करते, काम पण सगळं घरातलं, आईला काही करू देत नाही काम, हे सगळं काम बिम करून सगळं घर घर सारून, काल ही घर सारून घेतलं हे सगळं डॉक्टर सल्ल्याच्या, आम्ही डॉक्टर सल्ला ही घर बीर सगळं म्हणजे धुणं ही सगळं अजून एवढं ही झालंय. आई धुणू नको म्हणती, काम करू नको, तरी पण ती काम करते. आणि आणि हे अशा कमेंट आल्या त्या म्हणून की साक्ष साक्षी सारखं नाटकं करते, तसं काहीच नाही, नाटकं करीत नाही ती, माझी मला माहिती आहे. फक्त ती डॉक्टर डॉक्टरचा सल्लाच आम्ही घेऊन हे केलेला आहे. आणि जे होईल ते आता ते डॉक्टर म्हणले चांगलं जर झालं तर चांगलंच होईल, आणि खाली करण्याच्या ह्याच्यामध्ये जाऊ नका म्हणले. खाली जर करायला जाताल तर जीवाला जर धोका झाला तर म्हणजे त्या ताईच्या देव जीवाला धोका झाला तर काय करावं. मी म्हणलं मग तसं जर असेल तर आपली खाली करायची नाही बाळ, काही अडचण नाही म्हणलं साहेब, जसं होईल तसं होईल. मग त्यांनी चांगलं चेकअप ही केलं, मग ती चेकअप ही केलं आम्ही, आणि त्यांनीच म्हणजे चेक केलं आधी काय आहे काय नाही प्रॉब्लेम मोठ्या डॉक्टरांनी. आणि दोन तीन डॉक्टरांनी म्हणजे आधी त्यांनी पण असं दोन तीन जणांनी असे वाचलं ती साहेबांनी मोठ्या दवाखान्यामध्ये फॉर्मवर जी जी इकडल्या छोट्या दवाखान्यातून म्हणजे बारक्या दवाखान्यामधून जे नेलं ते सगळं म्हणजे वाचून हे बघितलं काय झालं तर काय नाही. ते म्हणले काय अडचण नाही. आणि बाळ म्हणजे असे भरपूर सारे असे केस येतात की बाळाला असं झालं तसं झालं, काही काही बाळ असे म्हणजे नॉर्मल पण होतात म्हणले, काही अडचण येत नाही. आधी सोनोग्रा सोनोग्राफीमध्ये दाखवतंय एखाद्या वेळेस की असं असं हाय बाळाला हृदयामध्ये प्रॉब्लेम, पण असे काही झाले म्हणले की बाळ पुन्हा चांगलं सुरक्षित आहे, कुठं काही बाळाला झालेलं नाही. तसं पण होऊ शकतंय म्हणले, बाळाच्या शरीराला तर वरून काही झालेलं नाही, बाळ सगळं ठीक दिसतंय, फक्त ह्या हृदयामध्ये थोडा प्रॉब्लेम दिसतोय. त्याच्यामुळं हे फक्त टेन्शन घेतील काही नाही, तसं दुसरं काहीही नाही. आणि तिथले जे डॉक्टर म्हणले ते खाली करा, मग आम्ही घरच्यांनी तर म्हणले नाही करायचं, त्याच्यामुळे डॉक्टरचा आम्ही सल्ला घेतल्याशिवाय ही काय पाऊल उचलला नाही. डॉक्टर जे म्हणले तेच आम्ही केलं आणि इथून पण पुढे जे डॉक्टर म्हणते तेच केलं. म्हणजे असं तर खाली जर करायच्यामुळं तर आता हिच्या जीवाला धोका म्हणल्यास काय उपयोग आहे करून, म्हणून त्याच्यामुळं आम्ही ते कॅन्सल करून टाकलं. आणि आपलं डॉक्टरच्या सल्ल्यावरच आहे. ही कमेंट लय मोठ्या आल्या त्या मी वाचल्या कमेंट डॉक्टरच्या सल्ल्याच्या, बाबा ही डॉक्टर डॉक्टरशिवाय आपल्याला काही कळत नाही, डॉक्टर जे म्हणते तीच करा असे आल्यामुळं मी डॉक्टरचा बघितलं आणि डॉक्टर जे म्हणते तीच आम्ही केलं. आणि आता जी होईल ती होईल. ती साहेब बी म्हणले आम्हाला जी होईल ती आता बघू आपण काय म्हणले, पुन्हा मला हे करा म्हणजे अजून या म्हणले दवाखान्यामध्ये काय अडचण आली तर, तसं त्यांनी फिक्स सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं आम्ही काय टेन्शन घेतलं नाही, म्हणलं जे होईल ते होईल. पण काही टेन्शन घेते आणि ते सारखं दुखतंय, ते त्याच्यामुळे दुखतंय. पोट थोडं पण दुखायला लागलं की तिला म्हणजे ती तीच आठवत आहे तिला, तीच सारखं हे ध्यानात घेते आणि रडते, त्याच्यामुळं फक्त हिचं दुखतंय, नाही तर दुसरं काही बाकी नाही. तसा विषय आहे. रोज रडायचं नाही थोड्या थोड्याला, सांगितलं ना डॉक्टरनी काय होणार नाही. आपण जी डॉक्टरनी सांगितलं तीच केलंय ना.
हो.
हा हा मग काय रडते थोड्या थोड्याला, थोड्या थोड्या रडायचं उगाच. हा
नाही रडायला.
हा रड नको मग, तसं तसं काय बसतीस, जरा खुश व्हायचं, टेन्शन नाही घ्यायचं.
नाही की रडायले.
हा मग हसायलं की चांगलं राहिलं, उदास होणी बसतीस रोज, काय होत नाही म्हणून तुला डॉक्टरांनी सांगितलं ना, आपल्याला समजून सांगितलेलं आहे, जे होईल ते होईल म्हणले. उगाच काय आपण आपण काय मनाने काय केलंय का? मोठ्या डॉक्टरकडे जायचं गेला, इकडे आधी पहिल्यांदा बारक्याकडे गेला, मग बारक्या दवाखान्यातून पुन्हा मोठ्या दवाखान्यामध्ये गेला, गेला का नाही? मग ते उगाच का तसं बसायचं नाही, जेवण करायचं, आपलं हसून खेळून जायचं.
हो.
हा मग ते उगाच तसं उदास तू तोंड तुझं सकाळपासून तसंच आहे. हा हा तसं अजिबात बसत जाऊ नको, जा बरं घरामध्ये.
नाही. नाही म्हणले की.
हा, म्हणजे हे कर उगाच अं, रोज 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 तीच असते का ग? थोडं तरी काय पाहिजे तुला. माणसं बिनसं हे क- आता दुखतच असतं थोडंफार, थोडं दुखायला जाऊ दे, काय सहन करायचं. हा, उगाच रडत बसायचं नाही सारखं सारखं उगाच आपलं. बस इथं घरामध्ये जेवण हे करून तसं रडत जाऊ नको. हा हा.